नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मेलेल्या व्यक्तीला खांदा देणाऱ्या व्यक्तींचे काय होते आणि त्याचे रहस्य काय आहे याची मी तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून भक्तांनो तुम्हाला माहिती सांगत आहे. तर भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप करायचं नाही, पुढे पळवून बघायचं नाही. जर पुढे पळवून बघितलं तर तुम्हाला भक्तांनो याची माहिती सविस्तर तुम्हाला काहीसुद्धा समजणार नाही. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. भक्तांनो, हा व्हिडिओ बघत असताना जर तुम्ही या व्हिडिओवरती, या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा. ठीक आहे, तर चला पाहूया. चांगभलं बाळूमामाच्या नावानं चांगभलं. भक्तांनो, मेलेल्या व्यक्तीला खांदा देणे ही आपल्या भारतीय संस्कृतीतील एक अतिशय पवित्र आणि भावनिक परंपरा आहे. एखाद्या व्यक्ती भक्तांनो जेव्हा या जगातून निघून जाते तेव्हा तिच्या शेवटच्या प्रवासात सहभागी होणे, तिच्या अर्थीला खांदा देणे हे केवळ एक सामाजिक कर्तव्य नसून श्रद्धा, कृतज्ञता आणि अंतिम निरोप व्यक्त करण्याचा एक मार्ग मानला जातो. अनेक लोकांमध्ये असा समज आढळतो की मेलेल्या व्यक्तीला खांदा दिल्यानंतर काही गूढ परिणाम होतात, काही रहस्यमय घटना घडतात किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यात एक मोठा बदल होतो. पण या गोष्टीचा खरा अर्थ समजून घेणे आवश्यक आहे भक्तांनो. हिंदू धर्मात अत्यंत भक्तांनो महत्त्वाचे म्हणजे अंत्यसंस्कार विधीला विशेष महत्त्व आहे. मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती लाभावी, त्याचा पुढील प्रवास सुरळीत व्हावा यासाठी कौटुंबिक आणि नातेवाईक श्रद्धेने सहभागी होतात. अर्थीला खांदा देणे म्हणजे त्या व्यक्तीची असलेले नाते शेवटच्या क्षणापर्यंत जपणे. अनेक ठिकाणी असा समज आहे की खांदा दिल्यानंतर व्यक्तीवर नकारात्मक ऊर्जा परिणाम करू शकतात, पण धार्मिक ग्रंथामध्ये याबाबत भीती निर्माण करणारे कोणतेही स्पष्ट विधान आढळत नाही. उलट हे कर्तव्य पार पाडल्याने भक्तांनो पुण्य लाभते असे मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर मेलेल्या व्यक्तीला खांदा दिल्यामुळे कोणतेही अलौकिक किंवा रहस्यमय परिणाम होत नाहीत. मात्र मानसिक आणि भावनिक पातळीवर मोठा परिणाम होऊ शकतो. आपल्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू हा अत्यंत वेदनादायक अनुभव असतो. त्या व्यक्तीच्या अंत्ययात्रेत सहभागी होणे, अर्थी उचलणे हे भक्तांनो दुःख स्वीकारण्याची आणि वास्तव मान्य करण्याची प्रक्रिया असते. त्यामुळे मनात खोलवर परिणाम होणे स्वाभाविक आहे.
काहींना भक्तांनो काही दिवस भीती, अस्वस्थता, स्वप्ने किंवा भावनिक ताण जाणू शकतो. हे सर्व मानवी मनाची नैसर्गिक प्रतिक्रिया आहे. भारतातील भक्तांनो विविध भागांमध्ये अंत्यसंस्कारानंतर शुद्धीकरणाचे विधी केले जाते. घरी आल्यावर स्नान करणे, कपडे बदलणे, गंगाजल शिंपडणे, अंगणी प्रदक्षिणा करणे अशा काही प्रथा आहेत. या प्रथा धार्मिक मान्यतेवर, श्रद्धेवर आधारित आहेत भक्तांनो आणि मनाला शांती देण्यासाठी असतात. काही लोकांना वाटते की हे न केल्यास अपशकुन होऊ शकतो, पण प्रत्यक्षात या कृतीचा उद्देश स्वच्छता आणि मानसिक समाधान हा असतो भक्तांनो. काही लोकांच्या अनुभवांमध्ये असे आढळते की मेलेल्या व्यक्तीला खांदा दिल्यानंतर त्यांना जीवनाबद्दल नवीन जाणीव होते. मृत्यू जवळून बघितल्यानंतर जीवनाचे महत्त्व अधिक जाणवते. माणूस आपल्या कुटुंबियांबद्दल अधिक प्रेमळ होतो, वेळेचे महत्त्व ओळखतो आणि आयुष्यातील प्राधान्यक्रम बदलतो. त्यामुळे धक्का बसवणारे रहस्य हे काही अलौकिक नसून जीवनाच्या वास्तवाची भक्तांनो तीव्र जाणीव असू शकते. काही अंधश्रद्धानुसार खांदा दिलेल्या व्यक्तीवर मृतात्म्याची छाया पडते किंवा त्याला संकट येतात, परंतु याला भक्तांनो कोणताही वैज्ञानिक आधार नाही. उलट भीती आणि अंधश्रद्धा मनात ठेवल्यास मानसिक ताण वाढू शकतो. त्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्यापेक्षा श्रद्धा, सकारात्मकता आणि समजूतदारपणा ठेवणे योग्य ठरते भक्तांनो. समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर अंत्ययात्रेत सहभागी होणे हे एक सामाजिक एकात्मतेचे प्रतीक आहे. दुःखाच्या क्षणी कुटुंबासोबत उभे राहणे, त्यांना आधार देणे हे मानवी सहानुभूतीचे जिवंत कुटुंबियांनाही मानसिक आधार देत असते भक्तांनो. आरोग्याच्या दृष्टीने एकच गोष्ट लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की संसर्गजन्य आजारामुळे मृत्यू झाल्यास योग्य काळजी घेणे आवश्यक आहे भक्तांनो. हात धुणे, स्नान करणे, स्वच्छता राखणे या गोष्टी महत्त्वाच्या असतात, परंतु सामान्य परिस्थितीत कोणताही धोका नसतो भक्तांनो. मेलेल्या व्यक्तीला खांदा देणे हे कोणतेही भयावह किंवा रहस्यमय परिणाम देणारे कार्य नाही. ते एक सन्माननीय धार्मिक आणि सामाजिक कर्तव्य आहे. खरे रहस्य हे इतकेच की मृत्यूची जाणीव माणसाला अधिक संवेदनशील, जबाबदार आणि जागरूक बनवते. जीवन क्षणभंगूर आहे हे उमगल्यावर भक्तांनो माणूस अधिक चांगले जगण्याचा प्रयत्न करतो. म्हणून भीती न बाळगता श्रद्धा आणि सकारात्मक विचारांनी या परंपरेला स्वीकारणेच योग्य आहे भक्तांनो.
तुम्ही विचारले पाहिजे भक्तांनो या सर्व माहितीची गोष्टी आणि उपाय. भावनिक आणि गूढतेने भरलेला आहे हा उपाय. मेलेल्या व्यक्तीला खांदा देणाऱ्या व्यक्तीचे काय होते? तर हा प्रश्न अनेकांच्या मनात कधी कधी येतो भक्तांनो. आता याकडे आपण वेगळ्या अर्थाने बघितले तर, खोल अर्थाने बघितले तर तत्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपण आता बघायचं आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मृतदेहाला खांदा देते तेव्हा प्रत्यक्षात ती केवळ एक भार उचलत नसते, ती जीवनाच्या अंतिम सत्याला स्पर्श करत असते. मृत्यू हा प्रत्येकासाठी अटळ आहे, पण आपण रोजच्या धावपळीत हे सत्य विसरतो. अंत्ययात्रेत खांदा देताना माणूस मृत्यूला जवळून बघतो. त्या क्षणी त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. जीवन म्हणजे नेमकं काय आहे? मी जे करतो आहे त्याला अर्थ आहे का? माझ्या आयुष्याचा शेवट आला तर तो माझ्याबद्दल लोक काय आठवतील? हा अनुभव माणसाला आतून हादरवतो. पण तो धक्का भयाचा नसतो, तो जागृतीचा असतो. भक्तांनो, काही लोक म्हणतात की खांदा दिल्यानंतर आयुष्यात बदल घडतात. खरे तर बदल बाहेर होत नाहीत, तर ते आत घडतात. भक्तांनो, माणूस अधिक गंभीर होतो, जबाबदारीची जाणीव वाढते, कुटुंबाचे महत्त्व अधिक जाणवते. ते नाते तुटले आहे ज्यांची रिकामी जागा बघून तो उरलेल्या नात्यांना जपण्याचा प्रयत्न करतो. धार्मिक अर्थाने पाहिले तर हिंदू संस्कृतीत मृतदेहाला खांदा देणे हे पुण्यकर्म मानले जाते. असे मानले जाते की यामुळे मृतात्म्याला शांती मिळते आणि देणाऱ्याला भक्तांनो सद्गतीचे पुण्य लाभते. पण याचा अर्थ असा नाही की भक्तांनो काही अदृश्य शक्ती त्याच्या मागे लागली. उलट हे कर्तव्य पार पाडल्याने मनात समाधान निर्माण होते. मी माझ्या मनासाठी शेवटपर्यंत उभा राहिलो. काही लोकांना मात्र भीती वाटते. अंत्ययात्रेनंतर त्यांना स्वप्ने पडतात, मनात अस्वस्थता निर्माण होते. याचा संबंध अलौकिक गोष्टींशी नसून दुःख प्रक्रियेशी असतो. मन जेव्हा मोठा धक्का सहन करते तेव्हा ते विविध प्रकारे प्रतिक्रिया देते. स्वप्ने, विचार, आठवणी हे सगळे नैसर्गिक आहेत. काळानुसार हे कमी होतात. आणखी एका अर्थाने पाहिले तर खांदा देणे म्हणजे अहंकाराचा त्याग होय.
जिवंत असताना आपण पद, पैसा, प्रतिष्ठा याचा अभिमान बाळगतो, पण अंतयात्रेत भक्तांनो सर्व समान असतात. श्रीमंत असो वा गरीब, शेवटी चार खांद्यावरच प्रवास असतो भक्तांनो. हे दृश्य पाहून माणूस नम्र होतो. त्याला समजते की शेवटी माणुसकीच टिकते. समाजशास्त्रीय दृष्टीने आपण जर बघितले तर एक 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 भक्तांनो एकात्मेचा क्षण असतो. दुःखाच्या वेळी समाज एकत्र येणे, खांदा देणारी व्यक्ती फक्त मृताला नाही तर जिवंतांना आधार देणे, तिच्या उपस्थितीने कुटुंबाला बळ मिळते भक्तांनो. त्यामुळे तिची भूमिका केवळ धार्मिक नसून सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या आहे. काही ठिकाणी असे मानतात की खांदा दिल्यानंतर काही नियम पाळावेत. स्नान करणे, प्रार्थना करणे, काही दिवस संयम बाळगणे. यामागे स्वच्छता आणि मानसिक शुद्धीचा हेतू असतो. हे विधी मनाला शांत करतात. एक अध्याय संपला भक्तांनो, एक अध्याय संपला याची जाणीव करून देतात. आता रहस्य भक्तांनो या शब्दाचा अर्थ उलगडूया. खरे रहस्य म्हणजे मृत्यू आपल्याला काही शिकवतो. तो सांगतो की वेळ मर्यादित आहे. आपण राग, मत्सर, द्वेष यामध्ये आयुष्य वाया घालवू नये. ज्यांना आपण प्रेम करतो त्यांना ते व्यक्त करावे, कारण कधी कोणाचा शेवटचा दिवस असेल सांगता येत नसे भक्तांनो, कधीच सांगता येत नाही. तर काही वेळा खांदा दिल्यानंतर व्यक्ती अधिक आध्यात्मिक बनते. ती देवधर्म, आत्मा, पुनर्जन्म याविषयी विचार करू लागते. मृत्यूचे दर्शन भक्तांनो तिला जीवनाच्या खोल प्रश्नाकडे नेते. त्यामुळे तिच्या विचारसरणीत परिवर्तन घडते भक्तांनो. असा की भक्तांनो मेलेल्या व्यक्तीला खांदा दिल्यानंतर कोणतीही भयानक किंवा अलौकिक परिणाम होत नाही, पण मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर मोठा परिणाम होऊ शकतो. हा अनुभव माणसाला अधिक संवेदनशील बनवतो भक्तांनो, जागरूक बनवतो आणि कृतज्ञता बनवतो. तसेच भक्तांनो बाळूमामांच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी मामांचरणी प्रार्थना करतो. आणि भक्तांनो या उपायाचं तुम्हाला सर्वांना पालन हे करावेच लागेल भक्तांनो. ठीक आहे. तर प्रेताला खांदा देतो त्याचे काय होते? जो व्यक्ती प्रेताला खांदा देतो त्याचं काय होतं मित्रांनो? अनेकदा फायली आपण बघितलेले असते की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या कुटुंबातील सदस्य, शेजारी सर्व मिळून त्याचीच आरती चार खांद्यावर घेऊन जातात भक्तांनो. आपण कायम बघत असतो, पण यामागचे रहस्य काय फार कमी लोकांना माहीत आहे.
लोकांना वाटते की हा केवळ एक विधी, परंपरा आहे, परंतु वास्तव त्याहून बरेच खोल आणि धक्कादायक आहे. भक्तांनो, आज तुम्ही जे वाचणार आहात ते आणि ऐकणार आहात ते कदाचित तुम्ही यापूर्वी कधीही ऐकले नसेल. हे ऐकून तुम्हाला धक्कासुद्धा बसू शकेल आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल भक्तांनो की हे खरे आहे का? द्वारका शहरातील रात्र पूर्णपणे शांत होती भक्तांनो. समुद्राच्या लाटा हळूहळू किनाऱ्यावर धडधडत होत्या. वरच्या चंद्राचा पांढरा प्रकाश पाण्यावर चमकत होता, जणू हजारो चांदीचे दिवे एकत्र तरंगत होते. त्याच पवित्र वातावरणात भगवान श्रीकृष्ण कमळाप्रमाणे शांत, गंभीर आणि तेजस्वी असे बसले होते. त्या ठिकाणी अचानक आकाशात एक आवाज आला, जणू एखादा मोठा पंख हवेत उड्या मारत होता. काही काही वेळेतच गरुड खाली आला आणि त्याने भगवंताच्या चरणी आपले मस्तक झुकवले. भक्तांनो, त्या भगवंताच्या, त्या श्रीकृष्णाच्या पायापुढे त्याने आपले मस्तक झुकवले. काही वेळ दोघांमध्ये शांतता होती. मग गरुड हळूहळू म्हणाला, स्वामी, एक प्रश्न माझ्या मनात बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच काळापासून फिरत आहे. हा प्रश्न मृत्यू, आत्मा आणि अंतिम प्रवासाशी संबंधित आहे. आज कृपया हे रहस्य उघडा. भगवान श्रीकृष्णाच्या चेहऱ्यावर हास्य उमटले. त्यांचे डोळे करुणा, दयाळूपणा, मयाळूपणा आणि हुशारीपणाने भरलेले होते. ते म्हणाले, गरुड, तुमचे प्रश्न नेहमीच जगाच्या कल्याणासाठी असतात. तुम्हाला काय जाणून घ्यायचे आहे ते विचारा. गरुड खाली झुकला आणि नम्रपणे म्हणाला, स्वामी, मी अनेक वेळा बघितले आहे, मी अनेक वेळा बघितले आहे की जेव्हा मनुष्याचा अर्थ उठतो, जेव्हा लोक शरीराला चार खांद्यावर घेऊन स्मशानभूमीत घेऊन जातात, तेव्हा आत्मा भक्तांनो त्या लोकांकडे बघत असतो. कधी कधी असे वाटते की आत्मा प्रत्येकाच्या खांद्याला हात लावण्याची अदृश्य पद्धतीने तपासणी करत असतो. भक्तांनो, असे का घडते हे मला समजत नाही. ही केवळ एक परंपरा आहे की या मागचे भक्तांनो काही मोठी दैवी शक्ती आहे? भगवान श्रीकृष्णाने भक्तांनो एक दीर्घ श्वास घेतला. जणू संपूर्ण विश्व भक्तांनो त्यांच्या श्वासासह फिरत आहे. मग तो म्हणाला की गरुडाचा मृत्यू हे काही सामान्य गोष्ट नाही.
हा तो दरवाजा आहे जिथून एखादी व्यक्ती एक जीवन पूर्ण करत आहे आणि पुढच्या प्रवासात प्रवेश करत आहे. भक्तांनो, जेव्हा प्रेत उचलले जाते, जेव्हा चार खांद्यावरती ते प्रेत आपण उचलतो भक्तांनो, तेव्हा केवळ एक शरीर उचलले जात नाही, त्या व्यक्तीचे संपूर्ण आयुष्य व्यापले जाते. त्याची चांगली कर्म, त्याची वाईट कर्म, त्याची अपूर्ण राहिलेली स्वप्ने, त्याच्या अपूर्ण जी काही इच्छा राहिलेली आहेत, त्यांचा आनंद, सर्व काही. मग ते म्हणाले भक्तांनो, जेव्हा शरीर घरातून बाहेर काढले जाते तेव्हा आत्मा लगेच जात नाही, काही काळ ती तशीच राहिली जाते. तो भक्तांनो त्याच्या जुन्या शरीराकडे पाहतो, तिच्या कुटुंबाकडे पाहतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती तिला खांदा देणाऱ्या लोकांकडे बघत असतो. भक्तांनो, कोण खऱ्या अंतःकरणाने आले, कोण कर्तृत्व घेऊन आले आहे आणि कोण केवळ दिखाव्यासाठी, दिखावा करण्यासाठी आले आहे, हे सर्व तो आत्मा बघत असतो. म्हणून भक्तांनो, आत्मा खांद्याला खांदा लावणाऱ्याला पाहत असतो. त्याची तपासणी भक्तांनो तो गरुड थोडे आश्चर्याने म्हणाला, भगवान आरतीला खांदा देणे म्हणजे चांगले आहे का? तर भक्तांनो, माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, या सर्व गोष्टींकडे आपल्याला मनापासून लक्ष दिलं पाहिजे. तर भक्तांनो, भगवान श्रीकृष्ण हळूवारपणे भक्तांनो, भगवान श्रीकृष्ण हसले आणि बोलणारच होते. भगवान श्रीकृष्ण हळूच हसले, मग तो सन्मानाने बोलले, नाही, केवळ लाकूड आणि शरीराचा भार उचलणे पुरेसे नाही भक्तांनो. हा ऊर्जेचा देवाणघेवाणीचा एक प्रकार आहे. ते एक अदृश्य नाते आहे. मृत आत्मा आणि शब्दांशी नव्हे तर भावनांशी, आपल्या मनाशी जोडणारा जिवंत मनुष्य यांच्यात आहे. भक्तांनो, कृष्ण पुढे म्हणाले, जेव्हा भक्तांनो एखादी व्यक्ती खांद्याच्या आरतीला शुद्ध अंतःकरणाने खांद्याला खांदा लावून घेते, तेव्हा तो त्याच्या मनाचा प्रकाश, त्याची करुणा, त्याचा आदर, त्याची श्रद्धा थेट आत्म्याला प्रसारित करते. हा प्रकाश त्या आत्म्यांसाठी पुढे जाण्याचा मार्ग बनतो. जसे दिवा अंधारात रस्ता दाखवतो, त्याचप्रमाणे खांद्याला खांदा लावून भक्तांनो, खांद्याला खांदा लावून धरणाऱ्यांची खरी भावना आत्म्याला पुढे जाण्याचा मार्ग दाखवत असते. गरुडाचा आश्चर्य वाटेल, भक्तांनो, गरुडाला आश्चर्य वाटले, देवाचा खरोखरच असा प्रभाव आहे का? कृष्ण हसला. ज्या व्यक्तीने निस्वार्थपणे एखाद्याला खांदा दिला त्याने 100 यज्ञाचे इतके पुण्य मिळवले, असे गरुड पुराणात सांगितले आहे, लिहिलेले आहे भक्तांनो. कारण हे केवळ शरीराबद्दल नाही तर हृदयाबद्दल आहे. कारण भक्तांनो, कोणासाठीही निरोप नाही तर त्याच्या पुढच्या जन्माच्या दिशेने एक प्रकाश आहे. काही काळ परिस्थिती शांत होती. गरुड खोल विचारात बुडून गेला. भक्तांनो, गरुड खोल विचारात बुडून गेला. ह्या सर्व उपाय ऐकून गरुडाचे डोळे भक्तांनो मोठे झाले. हे दैवी ज्ञान त्यांना चमत्काराकडे चमत्कारासारखे वाटत आहे. ते म्हणाले, प्रभू, मेलेल्या माणसाला चार खांदे नसतील तर काय होईल? यावेळी श्रीकृष्णाच्या हातात म्हणजे चेहऱ्यावर गंभीर्य आले. गरुड तो हलक्या जड आवाजात म्हणाला, प्रश्न सोपा आहे पण उत्तर खोल आहे, फार खोल आहे आणि दुःख आहे. एका भक्तांनो, मी तुम्हाला एक कथा सांगत आहे, ती पुढच्या कथेमध्ये मी सांगतो. <coughs> चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगलं. भक्तांनो, असेच महत्त्वपूर्ण आणि भावनिक संदेश ऐकण्यासाठी, आपल्या बाळूमामांचे सर्व माहिती ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. ठीक आहे. आणि भक्तांनो, हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. ठीक आहे. तर चांगलं सद्गुरू संत बाळूमामांच्या नावानं चांगलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगलं.